वसंत भोईर, 5ला सुरेश सदाशिव जाधव, 6ला सागर शेठ कटरे कटरेवाडी.
सुटला गट क्रमांक या मैदानाचा 8 सुटला. लढत चालू आहे 8 मध्ये. सुंदर अशी लढत चालू आहे. ओपनचा रणेश संग्राम आहे. कसा धुरळा उडतोय लक्ष द्या. काही क्षणात जाऊ दे, कोण होणार सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली. लढतीचा निकाल या ठिकाणी कॅमेरामनकडे गेलेला आहे. आड्याल होते सुरेश सदाशिव जाधव आणि पड्याल होते लांबलचक उत्साहाचं खंड 86032. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरामनकडं.
हा स्वप्नील पवन सेठ 9 सुटतोय, 7 पाठीमागे ठेवलाय, 9 सुटतोय आता खालनं.
आणि खाल्ल्या कॅमेऱ्याच्या पुढे असलेलं प्रेक्षक बाजूला घ्या हो. खालच्या कॅमेऱ्याच्या पुढे असलेलं प्रेक्षक बाजूला घ्या, कारण मध्ये प्रेक्षक उभं राहते, त्यामुळे या ठिकाणी खालची पट्टीचा या ठिकाणी निकाल घेता येईना. त्यामुळे या ठिकाणी आपण खाली जे कॅमेऱ्याच्या समोर प्रेक्षक आहे ते बाजूला घ्या.
सोडा 9 सोडा, 9 सुटतोय, 7 पाठीमागे ठेवला कारण 7 मध्ये एक झू मोडलेला आहे.
गाडी क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सुरेश सदाशिव जाधव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी या ठिकाणी गटपास ठरली, सेमीसाठी पात्र. वळा न वळा.